नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे वांग्याची भाजी आणि पंक्तीमध्ये जशी वांग्याची भाजी असते अगदी तशीच भाजी मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. चला तर मग आता सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो वांगी घेतलेली आहे. मी इथं जांभळ्या कलरची काटेरी वांगी घेतलेली आहे. तुम्ही हिरव्या कलरची वांगी घेतली तरी देखील चालते. ही वांगी आता स्वच्छ धुवून मी अशी मोठ्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेली आहे आणि याची देठसुद्धा मी कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे. थोडीशी कोथिंबीर, आडा लसणाच्या पाकळ्या, एक मोठं तुकडं अद्रकचं कट करून घेतलेला आहे, एक चम्मच जिरं घेतलेला आहे आणि एक मोठ्या साईजचं टमाटर कट करून घेतलेलं आहे. टमाटरऐवजी तुम्ही चिंच घेतली तरी देखील चालते. आता अगोदर आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी कांदा भाजून घेते. थोडासा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला कांदा हा भाजून घ्यायचा आहे. आता याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. आता वाटण होईपर्यंत आपल्याला वा वांग ही आपल्याला पाण्यामध्ये असं बुडवून ठेवायचं आहे, म्हणजे हे काळं पडणार नाही. आता आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी या वाटणामध्ये थोडंसं पाणी घालून याचं वाटण तयार करून घेते. मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं होतं. आता आपण जेव रोजच्या भाजीसाठी जेवढं तेल घेतो त्यापेक्षा आपल्याला दोन ते तीन चम्मच तेल इथं शिल्लकचं घ्यायचं आहे हे भाजी बनवण्यासाठी. आता यामध्ये हे वाटण घालून आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. अगदी दोन मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनिट आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत. इथं मी दोन चम्मच मिरची पावडर घेतलेली आहे, एक ते दीड चम्मच धनिया पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे. तुम्ही मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मसाले या वाटणामध्ये मस्त असे मिक्स करून घ्यायचे आणि आता या वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. अगदी चार ते पाच मिनिट आपल्याला हे वाटण आता परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टमाटर घालायचं आहे आणि ते सुद्धा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे टमाटर शिजण्यासाठी यामध्ये मीठ घालायचं आहे आणि आपल्याला यावरती आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट आपल्याला हे टमाटर शिजवून घ्यायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपलं टमाटर शिजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चम्मच गरम मसाला घालायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हा मसालासुद्धा या तेलामध्ये मस्त असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये कट केलेलं वांगं घालायचं आहे. आता हे वांगं देखील आपल्याला या मसाल्यामध्ये पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं.
आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून यामध्ये पाणी घालूया. आता इथं पाणी थोडंसं आपल्याला शिल्लकचं घालायचं आहे, म्हणजे वांगं शिज शिजेल एवढं पाणी घालून यावरती आपल्याला थोडंसं एक ते दीड कप पाणी आपल्याला शिल्लक घालायचं आहे. आणि आता याला उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता उकळी आलेली आहे. आता आपल्याला मोठ्या गॅसवरतीच हे वांगं जवळजवळ ऐंशी टक्के आपल्याला हे वांगं शिजवून घ्यायचं आहे, झाकण न ठेवता. आता तुम्ही बघू शकता यातील पाणी देखील आटलेलं आहे आणि वांगं देखील आपलं जवळजवळ शिजत आलेलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून अगदी तीन ते चार मिनिट आपल्याला हे वांगं परत शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपलं वांगं शिजलेलं आहे आणि तरीसुद्धा आलेली आहे. आता आपल्याला ह्या वांग्यामध्ये आपल्याला चम्मचने हे वांगं मस्त असं ठेचून घ्यायचं आहे. इथं तुम्ही चम्मचऐवजी रईने हे मस्त असं मिक्स करून घेतलं तरी देखील चालते. मी चम्मचने असं व्यवस्थित हे ठेचून घेते, म्हणजे हे वांगं पूर्ण असं एकजीव होते. असं व्यवस्थित आपल्याला चम्मचने हे पूर्ण असं वांगं ठेचून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे हे वांगं ठेचून घेतलेलं आहे आणि अगदी पंक्तीमध्ये जशी वांग्याची भाजी तयार होते तशीच ही भाजी तयार होते. तुम्ही माझ्या ह्या पद्धतीने एकदा ही भाजी नक्की बनवा. पूर्ण वांगं हे ठेचून झालेलं आहे आणि तरीसुद्धा खूप मस्त अशी आलेली आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.